नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आंबेडकरवादी जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी संतोष मोकळे तर कार्याध्यक्षपदी विनोद कासारे यांची निवड. आंबेडकरवादी संघर्ष समितीची बैठक दिनांक 22/3/2024 रोजी गांधी भवन शासकीय विभागीय ग्रंथालयासमोर येथे मोहनलाल गोरमे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. तसेच बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नाचून आणि वाचून साजरी करण्याचे ठरवले आहे. यावेळी सर्व संमतीने आंबेडकरवादी जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे करण्यात आली आहे. मुख्य निमंत्रक श्रावणदादा गायकवाड व अध्यक्ष संतोष मोकळे, कार्याध्यक्ष विनोद कासारे, स्वागताध्यक्ष संजय जाटवे, निमंत्रक मिलिंद मोकळे, महासचिव बाळूभाऊ वाघमारे, नियंत्रण प्रमुख वसंतराव वक्ते, सचिव प्राध्यापक अरुण कांबळे, महासचिव सोनू नरवडे, कार्याध्यक्ष राहुल मकासरे, सहसचिव रवी बोरुडे, कोषाध्यक्ष मधुकर ठोंबरे, उपाध्यक्ष सुनील खरात, जगन कीर्तिशाही, विजय मोरे, गणेश साळवे, गणेश ढगे, भाई प्रकाश जाधव, दर्शन इंगळे, सुनील अंबोरे, सुनील अवचरमल, राम दांडगे, राम भालेराव, रमेश खरात, नवल सूर्यवंशी, अंकुश शिंदे, कचरू गवळी, राजू गाडेकर, संदीप गायकवाड, अंबादास तळणकर, सिद्धार्थ नगराळे, जॉन आवाड, प्रकाश घोरपडे, आकाश ढिलपे, राजू त्रिभुवन, संजय मौंड, अरुण जाधव. प्रसिद्धी प्रमुख राष्ट्रपाल गवई, राहुलभाई भालेराव, लाला भुसे, अभिमन्यू अंबोरे. प्रमुख मार्गदर्शक रामराव दाभाडे, नानासाहेब शिंदे, मोहनलाल गोरमे, भाई SS Jamdade, Jai Gajbe, Kanchan Sadashive, Uttam Jadhav, Nayabrao Dabhade, Shivaji Gobale, Ashok Sonawane, Ashok Narwade. कार्यकारिणी सदस्य संतोष जाधव, संदीप पेटारे, मनोज गडवे, अशोक सिरसाट, राजेंद्र साळवे, शिंदे KP, Vikas Jadhav, Sachin Sable, Vijay Jadhav, Sudarshan Palaskar, Lalaji Batale, Santosh Avkode, Suraj Avkode, Vilas Ugale, Suhas Wahule, Baba Sirsat, Dnyaneshwar Kharat, Krishna Partekar, Santosh Sasane, Amol Kharat, Atul Jadhav, Lakhan Dandge, Uttam Kamble, Sumedh Dive, Pramod Magare, Vishal Maske, Siddhodhan Gaikwad, PM Gaikwad, Ashok More, Rakesh Bhalerao, Sanjay Sonawane आदीसह मोठे संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.